नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर थोडक्यात आजचा मुद्दा घेतो. लागवड टाकायचं चालू आहे, झालेले आता दोन चार सऱ्या राहिलेले आहेत, म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी करतोय की आता जर जेट्या कोंबावर आपला फुटवा यावा असं तुम्हाला वाटत असेल, आता आपण बघितले तर तर फुटवा आपला चांगल्या प्रकारे झालेला आहे. पाच सहा पाच सहा फुटवे आलेले आहेत, चार कुठे एखादा आलेला नाही पण तो येऊन जाईल. त्यासाठी आता कोणती लागवड टाकायची? आता आत्तापर्यंत आपण मला वाटतं एक सहा सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबरला आपले दोन महिने पूर्ण होतील, त्याच्या आधी आपला प्लॉट हा चांगला दिसला पाहिजे. आता दीड महिना होऊन गेलेला आहे आणि दीड महिन्याचा प्लॉट तुम्हाला दाखवतो. आणि त्यासाठी आपण काय काय लागवड टाकायची जेणेकरून आपल्या जेट्याबरोबर खालचे बाकीचे कोंब पण आहेत तेवढ्याच ताकदीनं यावे आणि आपलं उत्पन्न कसं अडीच टनाच्या वरती जाईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. तुम्हाला मी आधी ऊस दाखवतो आणि नंतर सांगतो काय करायचं. पाऊस आहे, थोडी गडबडीत आहे, त्यामुळं पटकन मी तुम्हाला सांगतो. तर आता हे बघा, फुटवे जर बघितले तर तेवढेच जोमदार फुटवे आलेले आहेत. हे बघा, कुठेही बघा तुम्ही, आता इकडं बघितलं, इकडं आता किती अडचण आहे तरी पण त्या अडचणीतसुद्धा आलेले आहेत. आता इकडं बघा, हे बघा, हे बघा, कुठेही बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही कुठेही बघितलं तरी. आणि आता ऊस बघा, जवळजवळ भुईमुगाच्या वर आपला ऊस आलेला आहे. तर आता ही लागवड तुम्हाला टाकलेली दिसत्या, हे अशा पद्धतीने मित्रांनो पडली पाहिजे. आता मध्ये जर बघितलं दोन रोपांच्या मध्ये तर लागवड पडलेली नाही, बुडक्याच्या आसपास एक अर्धा अर्धा फूट पडली पाहिजे, जेणेकरून सर्व मुळ्या एकदम खाऊ शकतील, तिथल्या तिथं त्याला मिळेल. आणि मध्ये जे आहे ही मधली लागवड वेस्ट जात नाही. आता या दोन लागवडीमध्ये धरलं तर तुम्हाला मधली लागवड वेस्ट जात नाही. भुईमुग आहे आता ह्या एक पंधरा ते वीस दिवसात आपला भुईमुग निघेल, त्याला आळवणी सोडायची आपल्याला. ती कशी सोडायची ते मी तुम्हाला उद्या किंवा परवा वेळ मिळेल तसं दाखवेन, जरा गडबड चालू आहे. आता ही लागवड आपण घरातनंच मिक्स करून आणल्या आणि पोते भरून आणून इथं टाकल्या. आता तुम्ही म्हणाल, आता पहिलं सांगतो की काय काय टाकायचं. युरिया एक पोतं घ्यायचं, मॅग्नेशियम सल्फेट एक पोतं घ्यायचं पंचवीस किलोचं, त्यातलं अर्धच पोतं त्याच्यामध्ये मिक्स करायचं, अर्धं पुढच्या वेळेस ठेवा. निंबूळ एक पोतं घ्या, त्याच्यासाठी अर्धं पोतं ठेवा, अर्धं पोतं नंतर ठेवा, अर्धं पोतं यात मिक्स करा. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे, झाईम. झाईम काय करते, मुळ्या सुटते, तुमची काळोखी येत्या आणि प्लस काय होते, कुठे अजून फुटवा राहिला आहे तिथं फुटवा काढते, त्यासाठी झाईम घ्यायचं. त्याचा रिझल्ट तुम्हाला मी पंधरा दिवसात दाखवतो. आणि त्याच्यानंतर काय आहे, कॉम्बी पॅक दहा किलोचा येतो, तो घ्यायचा. त्याच्यात फेरस, झिंक, शेसं, तांबं सगळं असते, जेणेकरून ऊस पिवळा पडणार नाही किंवा बाकीचे रोग किंवा त्याच्या कमतरतेमुळे जे रोग येतात ते रोग शक्यतो आपल्या पिकामध्ये येत नाहीत. आता त्याच्यानंतर काय झालं, आपला क्लोरो नावा कंटेन असलेलं कुठलंही कीटकनाशक घ्या. आपण ते एक पुडा एक किलोचा घेतलेला आहे. कीटकनाशक का टाकायचं, कारण तुम्हाला दाखवतो आता का साया लागलेला आहे. आता साया कसं कळलं तुम्हाला, तर इथं बघितलं तर हे बघा, त्याचा काटा गळून पडलेला आहे. हे बघा, काटा गळून पडलेला आहे, याचा अर्थ इथं सायाळ आहे, त्याच्यामुळं काळजी घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी कुठंतरी उकर काढलेले आपल्याला भुईमुगात वगैरे दिसेल, तर त्याच्या दृष्टीनं ते आपण कीटकनाशक ज्याच्यामुळं वास जो आहे तो आपल्या पूर्ण तो आपल्या पूर्ण पिकामध्ये वास घुमला पाहिजे, जेणेकरून बाकीचे वन्यप्राणी आपल्या पिकामध्ये येणार नाहीत. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे, त्याच्यानंतर झिंकचा एक पुडा घेतलेला जो युरियाबरोबर टाकला की म्हणजे युरिया चांगलं काम करते आणि युरियाला त्याचं कोटिंग मिळाल्यामुळं युरियाचं आता पाणी होत नाही. आता दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाल की तुम्ही घरातून भरून आणल्या मग एवढा वेळ युरिया त्याच्यात मिसळल्यावर पाणी होत नाही का लागवडीचं. त्याच्यासाठी मित्रांनो आपण निंबोळी पेंड घेतलेले, निंबोळी पेंड त्याच्यामध्ये असल्यामुळे काय होते आणि झिंकचं जे पुढे आपल्या युरियाबरोबर मिळत्या किंवा युरियाबरोबर घ्यायचीच आहे, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे, प्लस युरियासाठी घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं आहे, तंबाखूसारखं असल्यामुळे ते युरियाचं त्याला आपलं निंबोळीचं कोटिंग युरियाला बसतं आहे, त्यामुळे युरियाचं शक्यतो लवकर पाणी होत नाही, त्याच्या आधी आपली लागवड टाकून होत्या. तर अशा पद्धतीने हा पहिला डोस आहे माझा. आता उघड्यावरच टाकला आहे, मुजवायला वेळ नाही, मुजवायचा आहे कधी अजून फुटवे आपले जे आहेत हे असे अजून एक अर्धा अर्धा फूट वर आले की पुढची भरत टाकणार आहे, ह्यातला निम्मा डोस आणि थोडं त्यात बदल करून थोडं लागवड टाकायचे. तर हे असं एक दोन चार दोन अडीच दोन अडीच दोन हजारातच हा डोस होतोय, दोन अडीच हजारात हा डोस टाकून घ्या, म्हणजे पुढचा दोन अडीच हजारात डोस होतोय. आणि ते मुजवणार कसं आहे ते आपण मी तुम्हाला सांगतोय. तर अशा पद्धतीने नियोजन करा, कमी पैशात अगदी योग्य नियोजन होते. आणि बुडक्यात टाकल्यामुळे काय होतंय, आता दोन फुटावर ऊस आहे त्यामुळं थोडीच लागवड लागते. आता दोन पोत्यात माझं सगळं पंधरा गुंठ शेत झालेलं आहे. हा पंधरा गुंठ्याचा डोस सांगितला आहे, त्याप्रमाणे एकराचा करा. अशा पद्धतीने आता आता आपण थांबूया. थोडा काल पाऊस पडलेला आहे त्यामुळे थोडी जमिनीत ओल आहे म्हणून टाकलेला आहे. आजपर्यंत आपण पाणीच पाजलेलं नाही शेताला, या पाईपात असेच पडलेले आहेत. आता हे बघा आबा निघलेला आहे, ताव चांगला आहे, त्यामुळे काय होणार आहे आज पाऊस येण्याची शक्यता बड केली आणि लागवड टाकत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याच्यामध्ये अजून काय टाकायला हवं किंवा कमी करायला हवं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत थांबतो, धन्यवाद.